श्री स्वामी समर्थ. आज आपण सेवेकऱ्यांची आचारसंहिता पाहणार आहोत. नंबर एक वर येते रोज श्री Swami चरित्र सारामृत या पोथीचे क्रमश तीन अध्याय वाचावेत. नंबर दोन वर येते रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा जप करावा. नंबर तीन वर येते आपण जे जे जेवू खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. नंबर चार वर येते प्रांतकाली उठताना, रात्री झोपताना व एरवी देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करावे. नंबर पाच वर येते श्री स्वामी समर्थ महाराजांची रोज नैवेद्य आरती करावी. नंबर सहा वर येते आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य परस्त्री माते समान असावेत. नंबर सात वर येते माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. थोरांचा मान ठेवावा. सर्वांशी नम्र भावाने वागावे. नंबर आठ वर येते सद्गुरु प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन घ्यावे. नंबर सात वर कुलदेवतेचे रोज स्मरण नमन करावे. कुलाचार पाळावे. नंबर दहा वर येते रोज रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. नंबर अकरावर येते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, अगरबत्ती, श्रीफल व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. नंबर बारावर येते उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचे असावे. काम्य सेवा संकल्पपूर्वक असावी. असे दहा असे बारा असे बारा श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांची आचार संहिता आहे.